नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आता एक बातमी पाहतोय. आज शहापूर तालुक्याचा अ, जनसंवाद दौरा अ, शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा आयोजित करण्यात आला आहे. शहापूर शहरातील ला लक्झरी या ठिकाणी एका सभागृहामध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. अ, थोड्याच वेळात हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडणार आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हळूहळू आता शिवसैनिकांची गर्दी होऊ लागलेली आहे आणि अ, नुकताच जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, अ, याची आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे आणि आज अ, ह्याच पार्श्वभूमी मला वाटतं आहे की शिवसेनेच्या माध्यमातून हा जनसंवाद अ, कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे आयोजन हे अ, जिल्हाप्रमुख शिवसेना मारुती धेरडे असतील, अ, तालुका प्रमुख शिवसेना प्रकाश वेखंडे असतील, अ, यांच्या वतीने करण्यात आलं आहे. ह्या कार्यक्रमासाठी अ, खास करून अ, शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के असतील, नेते प्रकाश पाटील, उपनेते अ, निलेश सांबरे, उपनेते रुपेशदादा म्हात्रे आणि जिल्हाप्रमुख मारुती धेरडे हे देखील उपस्थित राहणार आहेत. अ, शिवसेनेचे संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा शिवसैनिकांसोबत जनसंवाद कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. अ, काही वेळातच हा कार्यक्रम या ठिकाणी अ, सुरू होणार आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अ, त्यांच्या स्वागताचे बॅनर आपल्याला पाहायला मिळत आहेत. शिवसैनिकांनी त्यांच्या स्वागतासाठी अ, ठिकठिकाणी बॅनर लावलेले आपल्याला पाहायला मिळत आहे आणि ला लक्झरी या ठिकाणी असलेल्या एका अ, चांगल्या सभागृहामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतो आहे. जी सर्व तयारी या ठिकाणी अ, झालेली आपल्याला पाहायला मिळते. काही वेळातच या ठिकाणी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं आगमन होणार आहे. यापूर्वी ते मुरबाडमध्ये देखील अ, शिवसैनिकांशी जनसंवाद साधणार आहेत आणि यानंतर शहापूरमध्ये हा जनसंवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे.